खवय्यांच्या जिभेचे चोचले पुरवण्यासह मनाला तृप्ती देणाऱ्या माफक दरात अनलिमिटेड शाकाहारी आणि मांसाहारी जेवणाची मेजवानी, सोबत कोल्हापुरी तांबडा पांढरा रस्सा, अस्सल मालवणी सोलकडी आणि मसाले भात, भाकरी आणि तंदुरी रोटी एकाच छताखाली. मांसाहारीमध्ये अंडी, चिकन, मटन थाळी व प्लेट सिस्टीम आणि शाकाहारी थाळी उपलब्ध. एकापेक्षा एक लज्जतदार पदार्थ मिळण्याचे एकमेव ठिकाण हॉटेल मैत्री. पत्ता आदर्श मंगल कार्यालय समोर, राजर्षी शाहू पुतळाजवळ, ichalkaranji. टीप, आमची शाखा कोठेही नाही.
कोल्हापूर जिल्हा अंगणवाडी कर्मचारी संघाच्या वतीने अंगणवाडी सेविका मदतनीसांच्या मानधनात वाढ करावी आणि निवृत्तीनंतर पेन्शन ग्रॅज्युएटी मिळावी यासह विविध मागण्यांसाठी महात्मा गांधी चौकात निदर्शने करून रास्ता रोको आंदोलन करण्यात आले. त्यामुळे अर्धा तासाच्या आंदोलनानंतर पोलिसांनी आंदोलकांना ताब्यात घेतले. अंगणवाडी सेविका मदतनीसांना मानधनात वाढ करण्याचे महिला बाल कल्याण विकास मंत्री अदिती तटकरे यांनी मान्य केले होते. तसेच अंगणवाडी कर्मचाऱ्यांना निवृत्तीनंतर पेन्शन आणि सर्वोच्च न्यायालयाच्या निर्णयाप्रमाणे ग्रॅज्युएटी देण्याचेही मान्य केले आहे. परंतु याबाबत अद्याप निर्णय झालेला नाही. वारंवार पाठपुरावा करूनही मागण्या मान्य होत नसल्याने महाराष्ट्र राज्य अंगणवाडी कर्मचारी संघटना कृती समितीने मागण्यासाठी राज्यभर निदर्शने, रास्ता रोको, जेल भरो आंदोलन करण्याचा निर्णय घेतला. त्याचाच एक भाग म्हणून कोल्हापूर जिल्हा अंगणवाडी कर्मचारी संघाच्या वतीने आज महात्मा गांधी पुतळा चौकात अंगणवाडी सेविका मदतनीसांसाठी निदर्शने करून रास्ता रोको आंदोलन केले. या आंदोलकांना पोलिसांनी ताब्यात घेतले. या आंदोलनात सुनील बारवाडे, सविता बडवे, सुजाता जाधव, गंगुताई माने, गीता बुचडे, ज्योती पाटील, अक्काताई उदगावे, ज्योती हजारे, कविता कांबळे, विद्या पाटील, उमा बनगे, लता कदम, रेखा कांबळे, मानसी अंदरगिसके, पुष्पलता जाधव यांच्यासह अंगणवाडी सेविका मदतनीस सहभागी झाल्या होत्या.